कडून पाठ थोपटून घेण्यासाठी मांडलेला अर्थसंकल्प, विजय वडेट्टीवारांचा हल्लाबोल. राज्य मंत्रिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. हा अर्थसंकल्प सादर करताना विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर निशाणा साधला. केंद्राकडून पाठ थोपटून घेण्यासाठी अर्थसंकल्प मांडला असल्याची टीका यांनी राज्य सरकारवर केली आहे. यावेळी.
मोडला कणा जरी संसार नाही मोडला, फाटीवर हात ठेवून म्हणे लढा, अशी एक कुसुमाग्रजाची एक दोन ओळीची कथा आहे. मराठीच्या खरं तर जे काही आता स्मारकाचा मतं मिळवण्यासाठी जो फंडा वापरला जातो आहे, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक खुद्द पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन करून पूर्ण करू शकला नाही, छत्रपती शिवरायाचा अपमान केला आणि तुम्हाला पुन्हा शिवाजी महाराजांचं नाव घेताना थोडी लाजही वाटत नाही, हे खेदानं म्हणावंसं वाटतं. हे जे काही बजेट आणले गेलं यातून केंद्र सरकारची पाठ थोपटून लोकसभेला मतं मिळवती मस्त कशी मिळतील अशा पद्धतीचा एकूण या सगळ्या बजेटमध्ये प्रावधान दिसलेला आहे. आपण सगळ्यांनी बघितलं तर या बजेटमध्ये बेरोजगारी दूर करायसाठी पुढचा अंतरिम जरी असला तर त्यामध्ये कुठेही काही ठोस अशी तरतूद नाही की या राज्यातील देशातील बेरोजगारी वाढवूनच लागली, पण राज्यातले उद्योग जे आता परदेश परराज्यात चाललेत, मोठ्या प्रमाणात उद्योगांची पळवापळवी चालली, सर्रास घेऊन जात आहेत, रोजगार हिरावला जातो आहे. अशा स्थितीत नवीन उद्योगांना या ठिकाणी काही सरकारची ठोस तरतूद दिसेल, नवीन धोरण दिसेल, त्या धोरणावर काही मोठ्या प्रमाणात खर्च करून सवलती दिसतील, अशा प्रकारचं कुठेही काही दिसलं नाही. महाराष्ट्र हे शेतकऱ्यांच्या आत्महत्येसाठी एक देशातील सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात होतात.